Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
कल्याणीनगर अपघात प्रकरणामध्ये अल्पवयीन मुलाच्या बाबतीतील बाल हक्क न्यायालयाच्या निर्णयावर चहूबाजूंनी टीका झाल्यानंतर या न्यायालयाने जुना निर्णय बदलून अल्पवयीन मुलाला चौदा दिवस बालसुधारगृहामध्ये ठेवण्याचे आदेश दिले. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी राजकीय वर्तुळामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असल्याचं दिसत आहे. यातच वंचित बहुजन आघाडीकडून पुणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार वसंत मोरे यांनी या प्रकरणी स्पष्ट शब्दात भाष्य करताना एक इशारा दिलाय. न्यायालयाने बाळाला काही अटींच्या आधारे जामीन मंजूर केला होता. यावर प्रचंड रोष व्यक्त झाला होता. अशातच आता पोलिसांनी अल्पवयीन आरोपीवर वाहन कायद्याच्या कलम एकशे पंच्याऐंशी अंतर्गत नव्याने गुन्हा दाखल केला आणि पुन्हा एकदा त्याला न्यायालयात हजर केले. मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवल्याप्रकरणी या गुन्ह्याची नोंद करण्यात आली. अपघातावेळी ते बाळ दारू प्यायले होते हे न्यायालयाला पटवून देण्यात पुणे पोलीस यशस्वी झाले. यानंतर आता वसंत मोरे यांनी फेसबुकवर पोस्ट शेअर करत तीव्र शब्दात प्रतिक्रिया दिली आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.